स्वर्गीय शंकररावजी चांबारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री कृष्णाभाऊ चांबारे यांच्याकडून फनी बियर. अकराव्या क्रमांकाच्या बक्षिसामध्ये आणखी एक प्रायोजक आहेत आकाश भाऊ गंदेपूरवर यांच्यातर्फे फनी बियर. बाराव्या क्रमांकाचं बक्षीस आहे महालक्ष्मी साहित्य बक्षीस आहे विद्यार्थी टायपिंग इन्स्टिट्यूट श्री पांढरे सर यांच्याकडून स्टडी टेबल. अठराव्या क्रमांकाचं बक्षीस आहे श्री पुरुषोत्तमरावजी पाल नितीन भाऊ मल्लेलवार यांच्यातर्फे ग्रीन स्टडी बोर्ड. एकोणविसाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे V B Z nation YouTube channel यांच्याकडून travel chess and tumbling tower. विसाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे नितीन भाऊ मशीदकर यांच्यातर्फे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा. कोणीही नाराज होण्याची आवश्यकता नाही, कोणीही नाराज होणार नाही याची दक्षता आम्ही दरवर्षी घेत असतो आणि त्याच अनुषंगाने जवळपास तीस वर्षापूर्वी लावलेलं हे रोपटं, तान्हा पोळ्याचं रोपटं आज वटवृक्षामध्ये रूपांतरित झालेलं दिसत आहे. आज आम्हाला थोडी मनात धाकधूक होती की आपल्या तान्हा पोळ्याची संख्या कमी राहते की काय, कारण की भद्रावती शहरामध्ये दुसऱ्या जागी एका समितीतर्फे आणि आणखी वेगवेगळ्या समितीतर्फे भव्य मोठ्या मोठ्या बक्षिसांची लयलूट सुरू आहे, परंतु आमची संथगतीने का होईना ही वाटचाल गेल्या तीस वर्षापासून सुरू आहे. आम्ही छोट्या बजेटमधून सुरू करून अजूनही मीडियम बजेटमध्येच आमचा तान्हा पोळा साजरा करीत आहोत आणि आपणा सर्वांतर्फे या तान्हा पोळाला जो उदंड प्रतिसाद मिळतो आहे याच्यामुळे आमचं मनोबल वाढत आहे. दरवर्षी सुद्धा आम्ही हाच प्रयत्न करू आणि तुमचं समाधान होईल अशाच प्रकारचा कार्यक्रम सादर करू.
हा आम्हाला विश्वास आहे. त्याच्यामुळे आपण दरवर्षी गोड करून स्वागत होत आहे. त्यांना चॉकलेटचे वाटप करण्यात येत आहे. मंदिरामध्ये हनुमंताचं पूजन झालेलं आहे. नवीन येणाऱ्या नंदी बैलांना विनंती आहे की त्यांनी मैदानाच्या डाव्या बाजूला जागा आहे तिकडे लावावी.
बरोबर, हो हो हो, ठीक आहे.
उशिरा येणाऱ्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की त्यांनी येताना गेटवर जी एंट्री केली आणि चुकून जर तुम्हाला देण्यात येणारं welcome gift पाण्याची बॉटल जर घेतलं नसेल तर त्यांनी गेटवर जाऊन चिठ्ठी दाखवून ते welcome gift आपली पाण्याची बॉटल घेऊन घ्यावी. उशिरा येणाऱ्या नंदी बैलांना विनंती आहे, मागच्या बाजूला जर महिला मंडळी उभ्या असतील तर आणखी मागे होऊन जा, नंदी बैल लागू द्या. मागच्या बाजूला अविस्मरणीय अशी संख्या दिसत आहे. मागच्या बाजूला होऊन जा. डाव्या बाजूला उभ्या असलेल्या महिला आणि पुरुष वर्गाला विनंती आहे. उशिरा येणाऱ्या नंदी बैलांना विनंती आहे की मंचाच्या डाव्या बाजूला जी समजा कुणी जर रस्त्याने येत असतील तर त्यांनी लवकरात लवकर कार्यक्रमात सहभागी होण्याची कृपा करावी. अवघ्या दहा मिनिटांमध्ये एंट्री बंद करत आहोत, त्यानंतर प्रवेशिका मिळणार नाही. प्रवेशिका आहे त्या मिळणार नाही. त्यांनी एंट्री बंद करावी. प्रदीप भाऊ ऑपरेटर यांना विनंती आहे की त्यांनी एंट्री बंद करावी. कार्यक्रमा कार्यक्रम सुरू करण्याची वेळ होत आलेली आहे, त्याच्यामुळे एंट्री बंद. कारण की आपण जर प्रवेशिका देतच बसलो तर आपल्याला आठ वाजतील आणि कार्यक्रम पुढे आणखी वाढत जाईल, वेळ वाढत जाईल. लहान लहान मुलं थकून जातात, त्याच्यामुळे आपण वेळेची मर्यादा पाळूया. यानंतर प्रदीप भाऊ ऑपरेटर यांना विनंती आहे त्यांनी एंट्री बंद करावी.
आमच्या नगरामध्ये सर्वोत्तम तान्हा पोळा उत्सव समिती विश्वकर्मा नगर भद्रावती यांच्या विद्यमानाने आपल्या नगरामध्ये तान्हा पोळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि त्याचबरोबर उत्कृष्ट नंदी सजावट याकरिता परीक्षण झालेलं आहे. लवकरच आता निकाल आपल्यासमोर जाहीर होत आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी
उत्कृष्ट नंदीबैल सजावटीसाठी पाहुण्यांनी अवलोकन केलेलं आहे आणि लवकरच सुनील भाऊ नामोदवार हे त्यांचं नाव जाहीर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कृपया उत्कृष्ट नंदीबैल सजावटीचं नाव जाहीर झाल्यानंतर टाळ्यांच्या गजरामध्ये त्या बालकाचं आणि त्यांच्या पालकाचं स्वागत आपण करूया. उत्कृष्ट नंदीबैल सजावटीचं बक्षीस जात आहे भाग्यांश चिपळे. भाग्यांश चिपळे यांना उत्कृष्ट नंदीबैल सजावटीचं बक्षीस जात आहे. कृपया टाळ्यांचा गजर कमी होऊ देऊ नका. नंदीबैल सुद्धा समोर घेऊन या, नंदीबैल सुद्धा समोर घेऊन या. कोणी सहाय्यक असतील, आई असतील बालकांच्या, त्यांनी नंदीबैल समोर घेऊन या. मंचापुढे त्यांना बक्षीस देण्यात येईल.
ते म्हणूनच तसं त्यांनी गिफ्ट दिलं.
ससा ससा डोंगर ससा सशाची माय हरणवाणी बाबाचं लग्न पुत्र करी सीता जानकी शिंगार करी देई दिसायचे पोळा त्याला म्हणा हो तान्हा पोळा एक नमन तोळा पार्वती अवघडा.
महादेव.
वेशभूषा जी आहे त्या बैलांची, नंदींची जी वेशभूषा आहे ती वेशभूषा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणून या ठिकाणी आपण त्यांना या उत्कृष्ट अशा नंदी बैलाचं पारितोषिक त्यांना आज चिपटे चिप भाग्यांश चिपटे यांना या ठिकाणी देण्यात येत आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवून बालकाचा आनंद द्विगुणित करा. आपल्यासाठी सुद्धा टाळ्या वाजणार आहेत, त्याच्यामुळे आत्तापासून टाळ्यांची कंजूशी करू नका. यानंतर काही.